मी दादासाहेब नीळ, वृत्तदर्पणमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील मुंबईच्या वेशीवर जाऊन मराठ्यांचं आंदोलन पूर्ण ताकदीने लढत असताना या सरकारने हे आंदोलन दडपून टाकण्यासाठी पोलीस बलाचा आणि इतर काही गोष्टींचा वापर करण्याचा प्रयत्न केला, परंतु साधा शेतकऱ्याच्या या पोरानं या सरकारची चांगलीच जिरवली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण मनोज जरांगे पाटील हे स्वतः कमी शिकलेले सरकारला वाटत होते आणि त्यामुळे हे मॅनेज होतील किंवा यांच्या पाठीमागे एवढा मराठा समाज अगदी जनसागरासारखा, महासागरासारखा लोटेल असं सरकारच्या स्वप्नातही वाटलं नसेल. आणि जसजसा मुंबईजवळ येत आहे तसतसं हा महासागर अरबी समुद्रासारखा विशाल होतोय आणि त्याची धास्ती सरकारने घेतली आणि त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे यांना मुंबई सोडून जावं लागतंय. हाच खऱ्या अर्थाने मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाचा हा विजय म्हणावा लागेल. खऱ्या अर्थाने आरक्षणाची ही अंतिम लढाई, आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरणार नाही. स्वतःच्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून ज्या माणसानं गेल्या 7 महिन्यापासून घराचं तोंड बघितलं नाही, उंबरा बघितलं नाही, मराठा समाज हा मायबाप आहे आणि त्या समाजासाठी जीव देण्याची वेळ आली तरीसुद्धा एक इंचभर मागं हटणार नाही असा शब्द देऊन हा योद्धा रणांगणावर लढतोय आणि कोट्यावधी मराठे साथ देण्यासाठी छातीचा कोट करून उभा आहेत. आणि म्हणून या सरकारनं अजूनही वेळ गेली नाही. आजच्या रातीमध्ये जर अध्यादेश दिला तर मराठा समाज हा मुंबई गाठणार नाही, परंतु सरकारने जर पुन्हा वेळ काढूपणा केला, चालढकल केली तर हा मराठा योद्धा आणि हे गोंगावणारं पूर्ण मावळे किंवा हे मोहोळ पूर्ण मुंबईला जाम केल्याशिवाय सोडणार नाही असा एक प्रकारचा इशारा देऊन या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय जिजाऊ.